तर पाहू शकताय, अं, पहिल्यांदाच हे आपण वेलेली म्हैस पाहणार आहोत. तर सडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकताय. कोण आहे मालक, तुम्ही आहे का? नमस्कार.
बोला ना.
झाली दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा पार्टी.
खाली काय आहे? पाडे आहे का खाली? काय किंमत सांगता?
एक लाख रुपये.
एक लाख. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोला.
बरं, दूध किती आहे चालू?
दहा लिटर आहे.
दहा लिटर चालू आहे.
पहिल्या येताला दहा लिटर दिले.
बरं चालतंय. नंबर सांगा बरं आपला नंबर. नम
शहाण्णव सत्तावन्न सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी छप्पन.
गाव कोणतं आपलं?
आंबेदार.
आंबेगाव. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. लाख रुपये किंमत सांगतायत. चालूला दहा लिटर दूध आहे, खाली रेड आहे. तर पाहू शकता आता ही वेला झालेली म्हैस. तर हिची आपण माहिती वगैरे जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. किती वेळा खाली होते? तिसऱ्यांदा. किती चाललंय मागच्या वेताला? दहा लिटर. किंमत काय सांगताय? नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? सत्तर पर्यंत. नंबर सांगा बरं आपलं. सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणीस तीस एकोणपन्नास. गाव कोणतं आपलं? गाव चालतं, ठीक आहे. कडूस रानमा. नाव काय आपलं? चालतंय. ओढा बरं इकडे एकदम. पाहू शकताय फायनल सत्तर हजार रुपये म्हणतायत. तिसऱ्या वेत दहा लिटर मागच्या वेताला पिलेले. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. हो नमस्कार मामा. व्यवहार चालू आहे का?
कमी नाही द्यायची.
व्यवहार चालू आहे. व्यवहार नोट चालू आहे. नोट चालू आहे म्हटलं म्हशी.
म्हशीचं सांग पंच्याऐंशी.
हा पंच्याऐंशी हजार रुपये सांगताय. किती वेत आहे?
हे आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किती पेलंय मागच्या वेताला? दूध किती पेलंय?
चार चार लिटर दिले.
चार चार काय? ओढाभर पुढे जात. पाहू शकताय नोट चालू आहे. तर मागच्या वेताला चार चार लिटर पिलेला आहे. ठेप्याला वगैरे म्हैस चांगले आहे, जातीतली पण आहे. ब नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस त्र्याण्णव एकोणऐंशी तेरा.
नव्याण्णव एकवीस त्र्याण्णव एकोणऐंशी तेरा. गाव कोणतं?
कडाचीवाडी, सांग,
काडाची वाडी, तालुका.
तालुका खेड, जिल्हा पुणे.
चालतंय. नाव काय आपलं?
सदाशिव पांडुरंग खांडेवरा.
सदाशिव. चालतं, ठीक आहे. कोडा म्हैस आता इकडे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. शेतकरी आहेत मित्रांनो. तर ठेप्याला वगैरे चांगली म्हैस. तर पाहू शकताय साडात वगैरे अंतर. मेंढा जातीची म्हैस आहे. किती वेळा खाली होते? पहिला रोज आहे. काय किंमत सांगताय? साठ. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं फायनल. नंबर सांगा बरं आपलं.
शहाण्णव एकोणनव्वद सोळा चौदा
गाव कोणतं?
पाईट
तालुका कोणता आहे?
खेड.
खेड. चालतंय. शेतकरी आहे, व्यापारी आहे? चालतंय, ठीक आहे. ओढा बरं पुढे एकदा म्हैस.
पाहू शकता, साठ हजार रुपये म्हणतायत, तर कमी जास्त नक्की होतील. वेळेला किती दिवस बाकी आहेत? दहा पंधरा दिवस. चालतं, ठीक. बाजार राहू दे. पाहू शकता मित्रांनो, ही पण म्हैस चांगले आहे, ठेप्याला वगैरे चांगले आहे. किती दिवस बाकी आहेत? आठ दिवस. काय किंमत सांगता? लाख रुपये. किती लिटर पिले मागच्या वेताला? नऊ लिटर. साडेचार साडेचार. किंमत द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोलायचं आपण.
काय अं, पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर,
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. काय नंबर सांगा आपला.
नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट शहात्तर झिरो तीन.
हम्म. सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट शहात्तर झिरो तीन. गाव कोणता आहे?
नाणेकरवाडी.
नाणेकरवाडी. तालुका कोणता येतो? तालुका कोणता येतो?
तालुका खेड.
खेड का? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय मामा आपलं?
नंदाराम तुकाराम नाणेकर.
शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. मागच्या हाताला नऊ लिटर दूध दिवसाचं पिल्याला. तर मित्रांनो, चाकणचा आजचा म्हैस बाजार तुम्ही पाहू शकताय. जास्त म्हशी पण येत नाहीत. तर अं, आजचा चाकणचा म्हैस बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा. धन्यवाद.